आणि देवेंद्र फडणवीसला पण सांगते, माझ्या जागेवर तुम्ही तुमची मुलगी ठेवून बघा. जर तुमच्या मुलीचा नवरा आज पाच दिवस बिना अन्न पाण्याचा जर राहिला, तुम्हाला काय वाटेल?
ताई
इतकं दलिंदर सरकार आहे हे. आज पाच दिवस झालं त्यांच्या पोटात अन्न पाणी नाही, तरी हे सरकार काही दखल घेत नाही. पंधरा तारखेला अधिवेशन घेऊ म्हणतात आणि वीस तारखेवर जातात. सरकारने बसाव ना उपोषणला दहा तारखेपासून वीस तारखेपर्यंत, बघू हे जगत की मरत आहे.
ताई आज महाराष्ट्र बंदची हाक देखील दिली देण्यात आलेली आहे. काही ठिकाणी समाज बांधव आक्रमक होत आहेत, रास्ता रोको होतं, टायर जाळले जात आहेत. मग अशा परिस्थितीत एक तुझा तुमचं आवाहन काय असणार आहे?
मराठा समाजाला आणि एकच विनंती करते, तुम्ही शांततेत आंदोलनं करा. कोणालाही कसला आपल्याकडून गालबोट लाग लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्या आणि आंदोलन शांततेत करा. त्यांचंही सांगणं तेच आहे, तुम्ही आंदोलन शांततेत करा.
ताई, या प्रकरणी तुमची भूमिका काय असणार आहे? जरांगे पाटलांना रक्तस्राव होतोय, बसण्यास आणि उठण्यास देखील अडचण येत आहे.
त्यांना जर काही झालं ना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार राहतील. माझा नवरा जसा इथून चलत गेला तसाच घरी चलत आला पाहिजे, याची काळजी त्यांनीच तिघांनी घेतली पाहिजे.